मुंबई शहर आणि उपनगरात सव्वीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत श्री छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने या स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. देशासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम पिढी घडवणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. शिवकालीन पारंपरिक देशी खेळ आपली भारतीय संस्कृती जपायला हवी आणि त्यासाठी सर्वांनी क्रीडा महाकुंभात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी केले आहे. या क्रीडा महाकुंभामध्ये सोळा क्रीडा स्पर्धा आणि चार क्रीडा प्रकारात सादरीकरण, प्रात्यक्षिके आयोजित करण्यात आले आहेत. राज्य शासन आणि मुंबई महापालिकेच्या संयुक्त विद्यमाने आणि क्रीडा भारती संस्थेच्या सहयोगाने ही देशी क्रीडा स्पर्धा आयोजित केली जात आहे. यासाठी मुंबई पोलीस, मुंबई विद्यापीठ आणि एस एन डी टी महिला विद्यापीठाचे सहकार्य लाभलेले आहे. सोळा क्रीडा स्पर्धांमध्ये लगोरी, लंगडी, Kabaddi, कुस्ती, मल्लखांब, पंजा लढवणे, दंड बैठका, दोरीच्या उड्या, पावनखिंड दौंड, फुगड्या, ढोल ताशे, विटीदांडू यासारख्या खेळांचा समावेश या स्पर्धेत करण्यात आला आहे. ही स्पर्धा सर्व वयोगटातील महिला आणि पुरुषांसाठी आहे. शाळा महाविद्यालयातील सहभागी स्पर्धक खुल्या सहभागी स्पर्धकांबरोबर या स्पर्धेत स्पर्धा करतील. ही खुली स्पर्धा सोळा वर्षाखालील, एकोणीस वर्षाखालील आणि खुला सर्वसाधारण वयोगट या श्रेणीमध्ये होत आहे. प्रत्येक श्रेणीतील प्रथम चार खेळाडू विभागीय स्तरावर स्पर्धा करतील. एक क्यू आर कोड स्कॅन करून किंवा लिंकच्या माध्यमातून या स्पर्धेत सहभागी होता येणार आहे. हा देशी क्रीडा महाकुंभ उपनगरात मुलुंड ते घाटकोपर, घाटकोपर ते कुर्ला, चुनाभट्टी, मानखुर्द, वांद्रे ते जोगेश्वरी आणि ओशिवरा ते दहिसर या ठिकाणी विविध प्रभागातील वीस मैदानांवर आयोजित करण्यात आला आहे. प्रथम वॉर्ड पातळीवर क्रीडा स्पर्धा होतील. त्यातून जिंकलेल्या खेळाडूंना पुढे जिल्हा पातळीवर खेळण्याची संधी मिळेल. यात सहभागी होण्यासाठी तुम्ही आजच नोंदणी करा.